तर इतिहास किती महत्त्वाचा वाटतो आपल्याला? इतिहासाची काय गरज असते?
आता ती काल्पनिक गोष्ट असेल कदाचित, मला माहिती नाही, त्याला इतिहासाचा काय पुरावा आहे याची पण मला काही कल्पना नाही, परंतु कल्प गोष्ट म्हणून छान आहे ती. काय आपण म्हणा, मराठेशाही सगळं इथून ज्याला पेशवे आणि सगळे गेले पानिपतावरती, त्यावेळेला म्हणे लांब एक त्याला ही गोष्ट असायची की त्यांचा कुठेतरी एक सेनापती किंवा कुठेतरी माणूस जाऊन समोरच्याची ताकद बघून यायचं, ही गोष्ट होती आणि ती असणार. तर म्हणे मराठा सैन्य जिकडे येऊन विस्तारलं होतं, थांबले होते, लांबून कुठून तरी अब्दालीने ती गोष्ट पाहायची ठरवली आणि म्हणून तो अब्दाली गेला. संध्याकाळची वेळ होती, त्याने ते अख्खं सैन्य पसरलेलं सगळं बघितलं आणि पसरलेल्या त्या सैन्यामधनं वेगवेगळ्या ठिकाणून धूर येत होते. <clears throat> बरं, जवळच्या माणसाला विचारले धूर कसले? ते म्हणजे त्यांचं ते अन्न शिजवतात. ते म्हणले ठीक आहे, पण वेगवेगळे धूर काय आहेत? तर ते म्हणले ते त्यांच्या त्यांच्या वेगवेगळ्या जातीप्रमाणे ते वेगवेगळं त्यांचं अन्न तिकडे बनतात. तेव्हा अब्दालीने त्यांना टाळी दिली, बोलले आपण जिंकलो. बोलले जे एकत्र जेवू शकत नाहीत ना ते एकत्र लढू नाही शकत.
Oh my God.
हे घडलंय नाही घडलंय मला माहीत नाही, पण मला असं वाटतं की इतिहासातनं बोध हा घ्यायचा असतो किंवा ऐतिहासिक दंतकथांमधनं बोध हा घ्यायचा असतो की जे एक प्रकारचं जेवू शकत नाही ते एक प्रकारचा विचार नाही करू शकत.